नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. चोपडा तालुक्यासह जिल्हाभरात जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने या वादळी वाऱ्यामुळे चोपडा तालुक्यातील धानोरा व अडावद परिसरातील काही गावांमधील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर काढणीला आलेले केळी पीक जमिनीवर आडवे पडले आहे. तसेच पपईचे देखील नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यात घरावरील पत्रे उडाले, जनावरे दगावली. आज जिल्ह्याचे पालकमंत्री gulabrao patil व चोपडा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा कृषी अधिकारी कुर्बान तडवी, उपविभागीय कृषी अधिकारी डी आर साठे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, कृषी अधिकारी आर एम पाटील यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. काही शेतकऱ्यांनी त्यांना येणाऱ्या अडचणी सांगितल्या.
तर पे काढलेला आहे, पण किम कंपनीला फोन लावले असता कंपनी सांगते तुमचं इथं बाय लोकेशन दिसत नाही. तर ते कंपनी आणि बँके बँकेने आमचे पैसे वर्ग करून घेतलेले आहेत, आमच्या खात्यावरून पैसे कट झालेले आहेत. पण H D F C bank मी काल फोन केला तर ते सांगतायत तर बुवा आम्ही पैसे भरलेले आहेत आणि बँक सा- विमा कंपनी सांगते तर बुवा आम्हाला लोकेशन दिसत नाही बुवा बाय लोकेशन. तर एवढं ते मंत्र्या लोकांनी सरकारने एवढी काळजी घ्यायची, एवढं श शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे. एवढे नुकसान झालेली शेतकऱ्यांची, त्यांचं खूप वाईट परिस्थिती शेतकऱ्यांना. दोन हजार एकोणीसमध्ये पण हाच प्रॉब्लेम होता, आता दोन हजार पंचवीसमध्ये पण हाच प्रॉब्लेम आहे. सहा पाच दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजता भरपूर बेकार वातावरणात वादळ आलं, वादळ भरपूर जोरात होतं, खूप नुकसान झाली. सरकारला एकच विनंती आमची, तर शेतकऱ्यांचं थोडासा विचार करून विनिमय करून पीक विमा म्हणा, शासनाकडनं जेवढी मदत करता येईल तेवढी पूर्ण करावी, एवढीच विनंती आहे.
महोदयांच्या अध्यक्षताखाली एक बैठक Jalgaon जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळे इन्शुरन्स कंपनी असतील, आपले कृषी विभागाचे अधिकारी असतील, त्याच्यासाठी लावण्यात आलेली आहे. आणि साईट जो बंद होती माझ्या माहितीनुसार सर काल रात्रीपासून परत सुरू आहे. तो हा गोष्टी आज बैठकमध्ये परत चर्चा होणार आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार सहन होणार नाही याबद्दलचे स्पष्ट निर्देश आणि सूचना आपण यामध्ये देणार आहे. आणि नुकसान जो झालेला आहे त्याची स म्हणजे खरी परिस्थिती त्यांनी दर्शवावं या गोष्टीची पण सूचना देण्यात आलेली आहे. आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या सूचनानुसार आपले पंचनामे जो आहे ते आपण प्राथमिक माहिती आतापर्यंत ऑलरेडी जमा झालेले आहे आणि आपण शासन दरबारी पाठ पाठवलेलं आहे आणि फायनल पंचनामे पुढच्या बहात्तर तासामध्ये महसूल आणि कृषी विभागाचे संयुक्त विद्यमाने आपण पूर्ण करणार आहे आणि कुठलाही पंचनामा म्हणजे अपूर्ण राहणार नाही.
या ठिकाणी अण्णांनी सांगितल्याप्रमाणे कालच आमच्या या गोष्टीचा विषय झाला. काल अण्णांनी या ठिकाणी या परिसराला भेट दिली होती, पण त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आणि कलेक्टर महोदयांनी या ठिकाणी यावं आणि शेतकऱ्यांच्या मनात ज्या शंका आहेत त्या दूर कराव्यात. तर आत्ताच कलेक्टर साहेबांनी ज्या शंका सांगितलेल्या आहेत त्याच्यावर लक्ष द्यावं, कारण की मागच्या वेळेस तीनशे साठ कोटीपैकी अजूनही साठ कोटी दादा लोकांनी नेलेले नाही. तू मला पाहिजे का मला पाहिजे, म्हणजे घरातल्या शेतीच्या वादामुळे किंवा अंतर्गत वादामुळे ते पैसे जसे तसे पडू नये. तर त्याच्यामध्ये भरताना पण ही माहिती द्या की कोण पैसे घेणार आहे, नाही तर ती गडबड काय होते की तो घेणार की हा घेणार की याच्यामध्ये तुमचे पैसे अजूनही पडू नये. तर या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करावा. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे राहिलेले आहेत ते पंचनामे शंभर टक्के होणार आहेत. आता आम्ही विमा कंपनीची लगेच साडेदहा पावणे अकरा वाजता बैठक लावलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या शंका कुशंका आपल्या मनामधल्या आहेत त्या शंका आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत आणि त्याच्याकरताच अण्णांनी आम्हाला इकडे बोलवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही आपल्या शेतकऱ्यांची भेट घ्यायला आलेलो आहे. लाईनीच्या बाबतीमध्ये बऱ्याच ठिकाणी लाईनी कोलॅप्स आहे, गाव पातळीवरच्या फक्त लाईट चालू आहेत. एम एस सी बीला पण आम्ही सूचना दिलेल्या आहेत, जंगलची लाईट लवकरात लवकर सुरू करावी. तर शेतकऱ्यांनी या गोष्टीचा मनामध्ये बिलकुल शंका घेऊ नये. सरकार आपल्या पाठीशी आहे. जिथे जिथे अडचण येईल तर तिथे तिथे मी असेल, अण्णा असतील, कलेक्टर साहेब असतील किंवा आमची सगळी पदाधिकारी मंडळी असेल, हे सगळे आपल्या मागे उभे राहतील एवढी खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि आम्ही आता जवळपास सात आठ गावं फिरून आलो आहे. प्राथमिक गावांची काही काही एक एक दोन दोन शेतं आम्ही बघितलेली आहे. बऱ्याच ठिकाणी शंभर टक्के नुकसान झालं आणि केळीचं झाड हललं तरी ते नुकसानच म्हणावं लागतं. केळीचे पानं पूर्ण फाटले तरी ते नुकसानच होतं, त्याचा काही उतारा येतच नाही नंतर. तर आम्ही तशा सूचना विमा कंपनीला देणार आहोत. तरी आपल्या मनात